नेरळजवळ दोन कार आणि दुचाकी यांचा अपघात. कर्जत नेरळ राज्यमार्ग रस्त्यावर LAES शाळेच्या बाजूला राज्यमार्ग अरुंद होतो, त्या ठिकाणी कर्जतकडून येणाऱ्या दोन कार यांनी दुचाकीला धडक दिली. या अपघातात दुचाकीस्वार जखमी झाले आहेत. या राज्यमार्गावर अपघाताची मालिका सुरूच असून मागील आठवड्यात एका दाम्पत्याचा मृत्यू झाला होता. कर्जत कल्याण राज्यमार्गावर नेरळ LAES हायस्कूलच्या पुढे अरुंद रस्त्याच्या ठिकाणी भीषण अपघात घडला आहे. कर्जत दिशेकडून नेरळकडे जाणारी i20 MH 46 BE 6200 ही चारचाकी नेरळ दिशेकडून कर्जत दिशेकडे जाणारी चारचाकी वाहन ऑल्टो MH 03 AR 2357 या गाडीला अरुंद रस्त्यामुळे i20 या गाडीने धडक दिली असता समोरून येणारी दुचाकी वाहन ही नेरळकडून कर्जत दिशेकडे जात होती. MH 46 BE 6200 या चारचाकी वाहनाने दुचाकी वाहन MH 46 AA 8257 या गाडीला जोरदार धडक दिल्याने त्या गाडीचा चक्काचूर झाला असून दुचाकी वाहन चालक हा गंभीर जखमी झाला आहे. सदर जखमी तरुण प्रल्हाद कनोजिया हा नेरळ बस स्टॉप साईबाबा मंदिर येथील राहणारा असून सदर अपघातानंतर i20 गाडीचे मालक ज्ञानेश्वर धुळे यांनी नेरळ खांडा येथील धन्वंतरी नर्सिंग होम डॉक्टर शेवाळे यांच्याकडे जखमी तरुणास नेण्यात आले. दरम्यान त्यांच्यावर प्रथम उपचार करून त्यांना पुढील उपचारासाठी रायगड हॉस्पिटल डिकसळ येथे नेण्यात आले आहे. या अपघातात एक तरुण गंभीर जखमी झाला असून इतर कोणत्याही व्यक्तीला कोणतीही दुखापत झालेली नाही, परंतु वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे.
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन www.mumbaideadline24.com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन 24 हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.